Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे तुम्ही बघणारच आहे. आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे. बाप्पा जाणार आता त्याच्या घरी आणि आज बाप्पाची झाली पूजा वगैरे. बाबा आहे तिथे, रेशमी आणि रिदू नाही आहे, त्याची सारखी आठवण येत राहते. कारण रिदूचा कसा आबा बाबा मम्मा आम आम सगळं चालू राहतं, त्याची आठवण येतच राहते. आणि ही आमची तुळजाभवानीचा एक फोटो आहे मस्त असा. आणि इथे अर्धी मंडळी ही सगळी झोपलेत. श्रद्धा आता मोदकांचा पीठ मळते. ही अर्धी सगळी झोपली आहेत. आणि आज वाजले सव्वा दहा आणि जेवण मोस्ट ऑफ रेडी आहे. आता फक्त राहिले मुगाची आमटी, भात, मोदक आणि पापड तळायचे. बाकी सगळं जेवण आज रेडी झालंय. सगळं जेवण रेडी झालंय. मुगाची आमटी, भात. आणि ह्या बघा इथे मोठी आई आहे, आई आहे, उज्ज्वला काकी, वहिनी भांडी घासतायत. कपड्यांचा रट काय आमचा संपत नाही. एवढी माणसं आहेत आम्ही घरात की कपडे सकाळपासून आम्ही उठलो तेव्हापासून. आणि एक आहे मशीन घेतल्याचा आमचा फायदा झालाय. मशीनमुळे आमचा एक टाइम वाचतोय म्हणून जेवण पटापट होतंय. चला आता आपण दिवसभर काय काय करणार तुम्ही बघणारच. Morning, good morning. ओ हा काय चाललंय? झाली गाऊ, झाली काय रे गाऊ? उठा उठा आता उठा. चला आता मोदक वळायला घेऊया. फायनली आम्ही नाश्ता करायला सगळे बसलो आहेत. आणि हे बघा, हे आत्ता उठलेत, ते ब्रश करतात आणि आता आम्ही बसलोय सगळे. काकी या मोठे बहिणीचा बर्थडे, तिने दिलेली आहे आम्हाला पार्टी. हो.
आज बाप्पाचा नैवेद्य आहे. त्यात दोन मुदी आहेत, एक दह्याची एक वरणाची आणि भाजी मटकी आहे, भेंडी आहे आणि ही माठाची. आणि आज उज्ज्वला काकी भरते नैवेद्य. श्रद्धा बसले भजी करायला आणि इकडे सगळे बघा बसले. रक्षू इथे जेवतोय, बाकी सगळे बसलेत. यांचा इथे बघा. आणि एवढ्या दिवसात ना आज पुन्हा ऊन आलाय, पुन्हा कपडे सगळ्या गाड्यांवर. आरती चालू झालेली आहे. ए चला ग, चल ए जरा वेळ आरतीला दाखव ना. रक्षू पण वाच. आज गणपती बाप्पा जाताना
गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी.
सतरा आली, सतरा सतरा धावा. एकवीस.
काय जास्त भरला ग मी पाणी.
लास्टला जेवायला बसतात, सगळा जास्त घेतात.
तुला हाय पाणी? तुला तुला हाय पाणी?
खोटा रे काय पण.
भजी आम्हाला दोन दोन वाढली, यांना पाच पाच आहेत.
मला नको, मला नाही घेतलं म्हणून विचारते. तू तांब्यावर तर घे.
राखी वणीच्या ताटात तर सहा सात आहेत.
हो, मला पण बघ या.
हा, आईच्या ताटात पण सहा आहेत.
पाच
मोठीला तेवढे चार दिल्यात, काकीला पण चार दिल्यात.
नाही ग, आई पाच आहेत ग, मी बघते अगोदर दाबून.
हं?
माहिती काय?
वरून हे बघा, या तिकडे लपवून ठेवलेल्या आहेत, या वेगळ्या आहेत लपवलेल्या.
नाही रे.
जेवा जेवा जेवा.